आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वार्थी लोक कसे ओळखायचे. चला तर बघूया. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे लोक येत असतात. काही लोक आपल्यावरती निस्वार्थ प्रेम करतात, अगदी कोणतीही अपेक्षा न ठेवता तुमच्यावर प्रेम करत असतात. असे लोक ज्यांच्या जीवनात येतात त्यांचं जीवन खूप सुंदर असतं. पण बऱ्याचदा आपल्या जीवनात असे लोक येत असतात की जे केवळ स्वतःचाच विचार करतात. जे लोक स्वार्थी मतलबी लोक असतात. मी आज अशा गोष्टी सांगणार आहे त्यावरून तुम्ही लोकांची पारख करू शकता. ज्या ज्यावेळी त्या व्यक्तीला गरज पडेल तेव्हा ती तुमच्याजवळ येईल, तुमच्याशी गोड गोड बोलू लागेल. थोडक्यात काय तर तुमचा वापर करून घेईल आणि जेव्हा तिची गरज संपेल तेव्हा ती तुम्हाला बोलणार सुद्धा नाही. लक्षात ठेवा, अशी व्यक्ती सुद्धा मतलबी आणि स्वार्थी असू शकते. ही व्यक्ती तुमच्याशी वेगवेगळ्या प्रकारच्या कमिटमेंट करेल, वादे करेल, मात्र तुम्ही ज्या वेळेस अडचणीमध्ये या प्रॉब्लेममध्ये असाल आणि तुम्हाला त्यावेळेस सर्वात जास्त त्या व्यक्तीची गरज असेल तेव्हा या व्यक्ती तुम्हाला साथ देत नाहीत, तुमच्यापासून लांब जातात, गायब होतात. कारण त्यांना माहीत असतं की तुम्ही अडचणीत आहात आणि आता तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मदत करावी लागणार आहे. आणि त्या व्यक्ती तुमचीच काय तर इतरांची कोणतीही मदत कधीच करत नाहीत. आणि म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती गरजेला तुमच्याजवळ नसेल त्या व्यक्तीबरोबर संबंध ठेवण्यात कोणताच अर्थ नसतो. अशा व्यक्ती सतत सर्वांना खुश ठेवण्याचा देखावा करत असतात. त्या असं दाखवतात की जणू काही आम्ही सर्वांना खुश ठेवतो आहोत. अशा प्रकारच्या दिखावा करणाऱ्या व्यक्ती या स्वार्थी असतात. ज्यावेळी तुमच्यावर वाईट वेळ येते त्यावेळेस वाईट प्रसंग ओढवतात तेव्हा तुमची विचारपूस न करणारा माणूस जर आज तुमच्याजवळ येत असेल, तुमची खातिरदारी करत असेल, तुमची विचारपूस करत असेल तर लक्षात घ्या, ते केवळ स्वार्थी पोटी त्यांच्याकडून केलं जातंय. तुमची एखादी अडचण सांगा आणि त्यांचा रिप्लाय काय येतो त्यावरून पण आपण समजू शकतो तो माणूस कसा आहे.
स्वार्थी व्यक्ती हे चुगलखोर स्वभावाचे असतात. याचं त्याला, त्याचं त्याला सांगणं फिरणं हे त्यांचं दैनंदिन बिनपगारी काम असतं. अशा जर व्यक्ती तुमच्या संपर्कात असेल तर त्यापासून लांब राहणेच योग्य. स्वार्थी लोकांचं आपल्यापासून मन भरलं की लांब जाण्याचे मार्ग शोधू लागतात. पूर्वीचे लोक काळजीपोटी विचारपूस करायचे, पण आताचे लोक गरज असेल तरच विचारपूस करतात. तेव्हा अशा स्वार्थी लोकांपासून सावध राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.